आजचा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, एक भाविक मंदिराच्या पायऱ्या चढताना त्या मंदिराच्या पायरीच्या क्रमांकाच्या दुप्पट फुले प्रत्येक पायरीवर ठेवतो, तर मंदिरास एकूण 32 पायऱ्या असल्यास त्याला एकूण किती फुले लागतील, असा प्रश्न आहे. पहा, प्रश्न फार मोठा आहे, पण आपण तो अतिशय सोप्या पद्धतीने सोडवणार आहोत. तर पहा, इथे एकूण पायऱ्या किती दिलेल्या आहेत? तर एकूण पायऱ्या आहेत 32. आता इथे आपण काय करूया, सूत्र तयार करूया. इथे एन घेऊया. एन म्हणजे काय, तर एकूण पायऱ्या. एकूण पायऱ्या किती आहेत? 32. आता इथे आपण सूत्र पहा, मी मांडते. एन कंसात एन अधिक 1 भागिले 2. आता पहा, एन म्हणजे किती आहे? 32. इथे आपण लिहून घेऊया 32 कंसात 32 अधिक 1 कंस पूर्ण भागिले 2. आता पहा, इकडे मांडून घेते मी, हे आपण इथे मांडूया 32 गुणिले 33 भागिले 2. आता ह्या दोनने ह्या 32ला निशेष असा भाग जात आहे. पहा, बे एक बे आणि बे सोखून 12, म्हणजेच खाली पहा आता 16 गुणिले 33. आपण यांचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार किती येत आहे? 528. पण आपण जर प्रश्न नीट तुम्ही वाचला तर काय पहा, पायरीच्या क्रमांकाच्या किती फुले वाहत आहे तो, तर तो दुप्पट फुले वाहत आहे. म्हणजे ही आपली फुलं झालेली आहेत, पण फुले किती प्रमाणात आहेत? दुप्पट. म्हणजेच आपण काय करूया, इथे 528 गुणिले इथे 2 करणार आहोत, कारण की प्रत्येक पायरीवर दुप्पट फुले वाहिलेली आहेत. त्यामुळे आपण जर यांचा गुणाकार केला तर गुणाकार पहा 1056 हा गुणाकार येत आहे. म्हणजेच त्याला एकूण किती फुले लागली, तर 1056 त्याला फुले लागली. पहा विद्यार्थ्यांनो, खूप मोठा दिसणारा प्रश्न आपण फारच लवकर किंवा अतिशय सोप्या पद्धतीने इथे सोडवलेला आहे. Thank you.